आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडी, भारत आदिवासी पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय किरण नानाजी मगरे यांना गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.